नमस्कार मित्रांनो, मी आज एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, दिनांक 3 जुलै 2024. तर पाहूया या संदर्भात. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी 20 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी प्रश्नोत्तर तासातील मोठी बातमी, दिनांक 3 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, पावसाळी अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी 20 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी प्रश्नोत्तराच्या तासातील सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज अधिवेशनाचा चौथा दिवशी प्रश्नोत्तराचा तास झाला. या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आशिष शेलार यांनी प्रश्न सभागृहासमोर उपस्थित केला आणि मांडला. मित्रांनो, आज विधानसभेच्या प्रश्नोत्तराच्या तासात मंत्र्यांना विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भात मोठे स्पष्टीकरण मंत्र्याकडून काय मिळते ते पाहूया. याबाबत जनता पक्षाचे आशिष शेलार यांनी सभागृहात शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती सभागृहात प्रश्नांच्या रूपात मांडली आणि आशिष शेलार यांनी उपस्थित केलेला प्रश्न हा जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण प्रश्न मानला जातो. त्यांनी सभागृहाच्या अध्यक्षांचे आणि अध्यक्ष महोदयाचे आणि सभागृहाचे स्वागत करून प्रश्न उपस्थित केला. त्या प्रश्नाचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व नवनवीन अपडेट जाणून घ्या. ही बातमी आपल्यासाठी आणि मित्रांसाठी महत्त्वाची असल्यामुळे व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. तर चला आपण चौथ्या दिवशी सभागृहात मांडलेल्या प्रश्नाची चर्चा पाहणार आहोत. सध्या विधिमंडळ पावसाळी अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी कामकाजाच्या दरम्यान आशिष शेलार म्हणाले की सध्या विविध पक्षाद्वारे खोटे बोलण्याचे पेव फुटले आहेत, ठोस निर्णय होत नाही. सरकार सत्तेवर आल्यावर पेन्शन सुरू करू असं काही काही पक्षांनी जाहीरनाम्यात म्हटलं. सभागृहात खोटे बोला, रेटून बोला, टकाटक टकाटक बोलतात, पण फक्त आश्वासने असतात. पेन्शनच्या संदर्भात 2005 चे प्रकरण असेच आहे. निर्णय करणार हे, आंदोलनाला उभे राहणार पण हेच, त्यांना खोटे बोलायला लावणार हेच, खोटे आश्वासन देणारे हेच, खोटे बोलून मत घेणार हेच.
हेच म्हणजे विरोधी पक्ष. मात्र प्रत्यक्षात अध्यक्ष महोदयाने काहीच होत नाही असे स्पष्ट मत आहे. सरकारचे अभिनंदन यासाठी केले की किमान चर्चा करून शासनाने काल दिनांक पेन्शन योजनेच्या संदर्भात दिनांक 2 जुलैला 14% भार शासनाने उचलला, त्याबद्दल शासनाचे अभिनंदन. पेन्शन प्रस्तावाला एक महत्त्वाचा मार्ग काढला आणि सभागृहाला मान्य झाला, पण शिक्षकांना आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना मान्य आहे काय? सर्व चॅनलवर मंत्री महोदय या विषयावर स्पष्ट बोलले, म्हणजे पेन्शन विषयावर बोलले. अधिकारी, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचा पेन्शनच्या बाबतीत भीती वाटणे आवश्यक आहे शिक्षकांना, कारण शिक्षकांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या भविष्यासाठी पेन्शन योजनेतून रक्कम प्राप्त व्हावी अशी एक इच्छा असते. पेन्शन मधून चांगली रक्कम मिळावी ही कर्मचाऱ्यांचा हेतू असतो. मंत्री महोदय ने 10% आणि 14% प्रमाणे वाढत वाढत भरपूर वाढत जाईल असेही म्हटले. मुख्य प्रश्न असा आहे की जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा प्रश्न महत्वाचा आहे आणि पेन्शन बाबतचा प्रस्ताव मंत्री महोदय यांच्याकडे मिळाला असून मंत्री महोदय म्हणाले की हा प्रस्ताव आला आहे, जिल्हा परिषदचा पेन्शन प्रस्ताव मंत्री महोदयाकडे आला आहे असे त्यांनी मत मांडले. त्याचा अभ्यासही केला आहे असे म्हटले. त्यावर काही त्रुटीही काढल्या आहेत, त्या त्रुटीवरही अभ्यास सुरू आहे. मंत्री महोदयाने या विषयावर उत्तर देऊ शकतात का? किती मर्यादेमध्ये जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना पेन्शनचा प्रश्न सुटेल? त्यांनी फक्त प्रस्ताव आला एवढे सांगितले, पण प्रश्न किती कालावधीत मार्गी लागेल याबाबत काहीच उत्तर दिलेलं नाही. म्हणून आज पुन्हा हा प्रश्न सभागृहात आशिष शेलार यांनी उपस्थित केला. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बाबतीत पेन्शन प्रस्ताव मान्य करणार आणि किती कालावधीत लागणार याचे उत्तर मंत्री महोदयांनी दिले तर बरे होईल. 3 महिने सरकार प्रयत्न करेल. या ठिकाणच्या जिल्हा परिषदच्या शिक्षकांना आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना त्यांची शाश्वती मिळेल असे मत प्रतिपादन करणे गरजेचे आहे आणि होते, पण यावर काहीच निष्पन्न झाले नाही. सध्या राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा मार्ग कधी मार्गी लावतील हे सभागृहाला त्यांनी सांगावे. या विषयावर काही लोक आणि संघटना आहेत, शिक्षक आणि शिक्षक उत्तर कर्मचाऱ्यांच्या त्यांची डोके भडकवण्याचे काम करत आहेत, त्याबद्दल सुद्धा चौकशी झाली पाहिजे. खोटे बोला पण रेटून बोला, आमचे डोके भडकवा, असे काम करणारे सुद्धा आहेत. जिल्हा परिषद शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या बाबत शिक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री दखल घेणार का? माननीय अजितदादा पवार यांची प्रतिक्रिया काय असेल? आशिष शेलार यांनी विचारलेल्या विधानसभेतील प्रश्नाच्या बाबत अजितदादा पवार यांनी प्रतिक्रिया जाणून घेऊया. अजितदादा पवार यांनी सांगितले की जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा संदर्भाचा बाबतीतील मार्ग सरकार 3 महिन्याच्या आत निर्णय घेईल, एवढे अर्थमंत्र्याने अजितदादा पवार यांनी उत्तर दिले आणि शिक्षकांचं समाधान होईल किंवा नाही याबाबत साशंकता आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ आज व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.